आ?
बारी छान आहे.
आ?
कोण आहे छान आहे?
काय आहे? काय आहे ते? ते काय सगळं घेऊन फिरती तू? का फिरती तसलं घेऊन?
काय?
का फिरती तसलं घेऊन?
काय म्हणतो? बाई छान आहे. छान आहे.
<laughs> ती कसं बांगड्या भरली? तुझ्या तुझ्या बांगड्या भर ना तू, ते कशाला माझ्या सगळ्या भरली?
काय?
माझ्या बांगड्या का भरली?
दोन.
का दोन? ठेव ना, माझ्या का भरली तू?
मम्मी आवळी फीक.
हा?
आवळी फीक.
लिपस्टिक नको, नाही लावायची. तू अजून बारकी आहे, लिपस्टिक नाही लावायची, कळालं? आणि ते ठेव ना. हं?
ओला लावोच.
काय लावायची?
ओला लावोच.
ते पण नाही लावायचं. तू मोठी झाल्यावर लावायचं, आता नाही लावायचं. हे लाव आणि ते लाव. ती काढ बांगडी बिंगडी सगळं.
हा?
बांगडी बिंगडी काढ सगळी, माझी आहे.
मम्मी काढो.
हां.
शब्द काढो.
हां, काढ सगळं.
शब्द काढो.
हो, सगळं काढ.
शब्द शब्द.
आ?
शब्द काढो.
हो, सगळं काढायचं.
आ.
<laughs> नाटकं करती आगाव.
मम्मी आलं. मम्मी काय?
काय झालं? निघा ना.
हा.
निघालं की निघा.
नाही गिगल काय?
निघालं का?
हा, गिगल.
आ?
मम्मी.
आगाव.
तू आला.
तू आगाव. लगेच मला आगाव म्हणती, उलट दे उत्तर देते पोरगी.